यंदा 15 नोव्हेंबर वार शनिवार या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. हा दिवस श्रीहरी विष्णूला समर्पित केला जातो. तर यंदा एकादशी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे व्रत महिन्यातून 2 वेळा येत असते. एक शुक्ल पक्षामध्ये येत असते आणि एक कृष्ण पक्षामध्ये येत असते. एकादशीच्या व्रतामध्ये भगवान विष्णूची पूजा केल्याने व दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडल्याने सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळत असते. हे व्रत मनोभावे केल्याने सर्व पाप, दुःख, संकट, विघ्न हे कायमचे दूर होतात, इत्यादीचे निर्मूलन होत असते आणि पितृदोष शांत होतो आणि सर्व दोष नाहीसे होतात आणि आपल्या पितरांचे रक्षण देखील याच दिवशी होत असते. आपण जेव्हा जगत असताना आपल्याला लहान सहान गोष्टीवरून राग येत असेल तर तो राग कमी होऊन आयुष्याच्या शेवटी मोक्षही प्राप्त होत असते. आयुष्याच्या शेवटी मोक्षाची प्राप्ती होत असते. एकादशीला उपवास करणाऱ्या व्यक्तीला वैकुंठधाममध्ये स्थान प्राप्त होते. जर तुम्हाला एकादशीचे व्रत सुरू करायचे असेल तर ती केव्हा करावे व या दिवशी का करावे? ज्या व्यक्तीला एकादशी व्रत वर्ष चालू करायचे आहे तर त्यांनी या एकादशीपासून सुरुवात करावी. तर या महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीपासून व्रत चालू करावे. मार्गशीर्ष महिन्याला आगमन झालेलं आहे. मार्गशीर्ष कृष्ण एकादशी व्रत उत्पन्न एकादशी या नावाने प्रसिद्ध आहे. अशी पौराणिक कथा आहे की मार्गशीर्ष महिन्याच्या एकादशी तिथीला या तारखेच्या दिवशी देवी एकादशीचा जन्म झाला होता. तिने मूळ राक्षसापासून विश्रांती घेण्यासाठी भगवान विष्णूचे रक्षण केले होते. एकादशी देवीच्या हातून वध झाला होता. यामुळे प्रसन्न होऊन भगवान विष्णूने देवीला सांगितले की तुझा जन्म एकादशीला झाला आहे, म्हणून एकादशीच्या दिवशी तुझी पूजा केली जाईल. म्हणून हे एकादशीला उत्पत्ती एकादशी असं नाव पडलेलं आहे. उत्पत्ती एकादशी ही वैशाख आणि माघ या एकादशीपासून एकादशीचे व्रत तुम्ही सुरू करू शकता. एकादशीच्या व्रताचे नियम काय आहेत? या दिवशी संध्याकाळी अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. 7 पिढ्याचे दारिद्र्य हे कमी होईल. संकट, विघ्न, अडचणी मुलांच्या आहेत तर त्या कमी होऊन माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि त्याचबरोबर शारीरिक मानसिक त्रास असेल तर तो कमी होईल. घरामध्ये मन लागेल आणि 7 पिढ्याचे दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन आपल्याला प्रत्येक कामामध्ये धनप्राप्तीचे योग जुळून येतील. म्हणून हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, ही एकादशी अत्यंत शुभ मानली जाते. तर हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? आपल्या जीवनामध्ये एवढ्या अडचणी असतात, अडचणी समस्या संपतच नाही तर दुसरी अडचण चालू होते. मुलाचे लग्न जुळता जुळता राहूनच जाते आणि मुलांच्या अभ्यासामध्ये मन लागत नाही, चिडचिडपणा करत असेल, सतत विघ्न संकट त्यांच्या जीवनात उद्भवत असेल, त्याचबरोबर शिक्षणामध्ये त्यांचं मन लागत नसेल, अभ्यास केलेला लक्षात राहत नसेल, घरामध्ये येऊन चिडचिडपणा करत असेल, त्याचबरोबर पतीचा व्यवसाय असेल, दुकान असेल, त्यामध्ये आर्थिक स्थिरता राहत नसेल, लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न नसेल, घरामध्ये पैसा आलेला असून तो घरामध्ये जर टिकत नसेल किंवा आपण सतत मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, पण त्या कष्टाला आणि मेहनतीला आपल्याला आपल्या आपल्या कुंडलीची साथ हवी असते. आपल्या जीवनामध्ये जे राहू आणि केतू आहे, जर आपल्या कुंडलीमध्ये काही त्रास असेल किंवा दोष असेल तर कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत नाही, घरामध्ये दुःख दारिद्र्य वारंवार येत असते, सहन करण्याची ताकदसुद्धा राहत नाही, प्रत्येक कामामध्ये अपयश येणे किंवा हातात काम घेतलेलं त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा एखादा शत्रू जो आहे तो आपल्याला मानसिक शारीरिक त्रास देत असेल किंवा आपल्या मुलांचं कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, एखादा शत्रू असेल तो मुलाला त्रास देत असेल व तुम्हाला कोणत्याही कामामध्ये बाधा निर्माण करत असेल तर असं म्हटलं जाते की जो शत्रू आहे तो तुम्हाला शत्रू त्रास नकारात्मकता वाढवून देत असेल. त्यामुळे सर्व दोष नाहीसे होण्यासाठी हा उपाय जो आहे तो तो खूप प्रभावी म्हटला जातो. असं म्हटलं जाते की हा उपाय केल्याने सात पिढ्याचे दारिद्र्य गरिबी नष्ट होते आणि घरात सुख संपत्ती सर्व काही मिळेल, पैसा घरामध्ये येऊ लागेल, धनसंपत्तीमध्ये वाढ होईल आणि धनाची कमतरताही तुम्हाला कधीच भासणार नाही. त्यासाठी हा दिवा लावला जातो. म्हणून या दिवशी दिवा लावताना आपल्याला काय करायचं आहे तर एक अखंड दिवा जो आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे. जसं की तुम्ही कणकेचा दिवा घेऊ शकता किंवा घरामध्ये तुम्ही जी मातीची पंती आहे तर ती घेऊ शकता. तर मातीची पंती आणि कणकेचा दिवा यासाठी घेतला जातो की कणकेच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते. आपण जी इच्छा मागत असतो किंवा आपण जे काम करायला जातो त्यामध्ये आपल्याला सफलताही प्राप्त होते, त्यासाठी कणकेचा दिवा घेतला जातो. आणि जी मातीची पंती आहे तर तो जीवनातला अंधार दूर करत असतो आणि चारही ठिकाणी जिथे अंधार आहे तर तिथे प्रकाश उजळून भविष्य उजळत असते आणि आपल्या जीवनात एक सकारात्मक लहरी प्राप्त होतात. म्हणून देवाजवळ दिवा लावून तुम्ही जर सेवा केली आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा केली तर सर्व कामामध्ये यश मिळत असते. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होत असते, म्हणून हा दिवा लावला जातो. दिवा लावत असताना काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला काय करायचं आहे, तर यावर हळद भिजवून आपल्याला हळदीच्या साहाय्याने यावर स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, कारण स्वस्तिक काढल्याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण राहत असते, म्हणून स्वस्तिक हे आवर्जून काढायचं आहे. त्यावर आपल्याला काय करायचं आहे तर खडीमीठ जे आहे तर मूठभर खडीमीठ घ्यायचे आहे. पहा, खडीमीठची उत्पत्ती जी आहे तर ती श्रीहरी विष्णूच्या म्हणजेच समुद्रमंथनातून झालेली आहे. जिथे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी बसलेली असते तर तिथे कधीच पैशाची कमतरताही भासत नाही. म्हणून आपल्या घरामध्ये जर तुम्ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची बसलेली मूर्ती आहे, जसे की माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूचे पाय दाबत असताना श्रीहरी विष्णू झोपलेले असतात, तशी जर तुम्ही मूर्ती किंवा फोटो आणत असाल तर घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरताही भासत नाही. म्हणून मिठाची उत्पत्ती समुद्र मंथनातून झालेली आहे. जिथे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू वास करत असतात तर तिथे या मिठाचा जन्म झालेला आहे. म्हणून जर आपण या प्लेटमध्ये जर मीठ टाकले तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर अवस्थेत राहते, अखंड राहते आणि घरातून ती कधीच निघून जात नाही. घरामध्ये आणि आपण जेव्हा घरामध्ये संध्याकाळी 4 वाजता झाडू मारत असतो त्या वेळेमध्ये जर आपण 5 ते 6 या दरम्यान अगोदर आपण झाडू जर 4:30 वाजता जर मारला तर घरामध्ये माता लक्ष्मी 5:30 वाजता संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आगमन होत असते. म्हणून आपल्याला संध्याकाळी हा दिवा जो आहे तर तो आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. तुळशीजवळ लावत असताना त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे. 1 रुपयाचं नाणं टाकत असताना त्या नाण्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला हे 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, श्री विष्णुदेवाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. या दिवशी आवर्जून विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं पठण करावं, म्हणजे नकळत झालेले दुःख, दारिद्र्य, गरिबी असेल ती कायमची दूर होते आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळू लागते. म्हणून हा दिवा लावत असताना तुळशी माताला ओवाळून घ्यायचा आहे, अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचा आहे, अष्टगंधकाचा टिळा लावायचा आहे आणि त्यानंतर धूप ओवाळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर 1 रुपयाचं नाणं आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी जेव्हा दुसऱ्या दिवशी एकादशीचं पारायणाची वेळ असते, जेव्हा आपण उपवास सोडत असतो त्यावेळेमध्ये 1 रुपयाचं नाणं हे तुळशीच्या कुंडीमध्ये दाबायचं आहे, माती उकरायची आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे. त्यावर हळदी कुंकू अर्पण करून दिवा अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला धनप्राप्तीसाठी आणि घराची मुलाची भरभरून प्रगती होण्यासाठी, 7 पिढ्याचे दारिद्र्य हे कमी होण्यासाठी माता लक्ष्मीला, तुळशी माताला आपल्याला जीवनातील जेवढा अंधार आहे तो दूर करण्यासाठी आपल्याला बोलायचं आहे. असं केल्याने सर्व कामामध्ये मुलांच्या व तुमच्या घरामध्ये गरिबी आहे ती नावालाही उरणार नाही, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.